नमस्कार मित्रांनो, आज आहे स्वतंत्र दिवस पंधरा ऑगस्ट. काल प्रतीक आला शाळेतून, शेतामध्ये आला, वर गेला. आता ते प्रतीक एक गीत म्हणायचं म्हणलाय. चला आपण आता कोणचं गीत म्हणतंय बघू. वरी गेला चिचाखाली, वरी मुगा शेंगा तोडायला चालू आहे, तिथे गेलाय. शाळेतून आलं की शेतामध्ये आलता, घरी थांबत नाही, लगेच शेतामध्ये येते. चला कोणचं गीत म्हणतंय बघू.
विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विजय विश्व करके दिखलाए, तब हो पूर्ण प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
बघ कसं आलं सोयाबीन. एवढा ट- एक पटा राहिला होता खुरपायचा, दुधाने आली तेवढी. पाऊस असल्यामुळं काय खुरपीनं पण झालं नाही आणि पुन्हा मोठायला झालं सोयाबीनमध्ये जाता पण येणं झालं. बघा मित्रांनो, इथं सोयाबीन कशी चांगले तर शेंगा कमेंट करून सांगा. दोन नंबरचे तुकडे बघा, आळीनं कशी शेंग खाल्ली, दोन शेंगा खाल्ल्या. आता मागं लय आळ्या झालत्या. पाऊस आता पाऊस असल्यामुळं पण ऊन नव्हतं, त्याच्यामुळं पण आळ्या जास्त झालत्या. पानं ती कुरताडले तर बघा मित्रांनो मध्ये पण. नमस्कार मित्रांनो, बघा पाऊस कसा चालू झाला. साडेचार वाजता पाऊस आलाय. पाणी पाणी केलं. श्रावण महिन्यात पाऊस आला म्हणायचं, उगाला होता पर एवढा पेरल्यापासून पाऊस होता पर कुठं पाणी साचलं नाही. बघा दहा पंधरा मिनिटात पाणी पाणी करून टाकलं. बघा कसं पाणी व्हायला लागले. वासरं ते बाहेरच बांधलेत, गाई ते बाहेरच आहेत. अचानकच पाऊस आला, आबाळ पण नव्हतं. जूनपासून मोठा पाऊस पडला नाही, एकच मोठा पाऊस पडलेला आहे. त्याच्यावर आता हे मोठा पाऊस झाला. धानं पण लय सुकायले होते. आता धानावर बघा कशी टवटव येते. रानां समजे बळी पडाल त्या रानाला. मस्त पाऊस झाला, झाला पाऊस कमी. बघा कसं पाणी साचले, व्हायला लागलं पाणी. सोयाबीनला पाऊस लागत होता, मस्त झालं. ऊन पण लय लागाल तर धूर केलाय जनावर चिलट चावणी म्हणून कुठे ती टाकून घ्यायची.
चौकललं पाणी, शेडचं जनावरांचं पाणी चौकलं एका ठिकाणी येतंय. इकडे उकंडेकडे निघतंय पाणी. नाली शेड भोवताली समजा नाली करून एक उकंड्यात पाणी सोडलेलं आहे. पलीकडल्या बाजूचं पण इकडल्या पाईपात येत आहे. स्प्रिंकलरचा पाईप आहे बघा, त्या पाईपामध्ये येते पाणी, समजा उकंड्यात येते पाणी, पाणी वेस्टेज जात नाही. जनावरांनी मुतारी समधी या उकंड्यातच एका ठिकाणी आणून सोडलेली, वेस्टेज काय जात नाही. समजा उकंड्यामध्येच येते पाणी. ती मोठ्या गाईला वासराला कुठे टाकली, पलीकडे हिऱ्याला मोत्याला आणि खिलरीला टाकून घ्यायची. तांबड्या गाईला पण टाकली, फक्त म्हशीला राहिली. बघा असा धूर चालू झाला. चिलटा ती चावत नाही, दररोज धूर करताव, धुरामुळे चिलटा कमी चावते. हे सर पलीकडे हिऱ्याला बैल पण बांधायची हिऱ्याला ते. आता आलेत ब बैल पावसामध्येच आले तर घरी बांधले शेडमध्ये. मोरी येऊन गाई बांधल्या होत्या घरी स्वतः दोन गाई, त्यांचं शेण जाळून काढलं पाऊस यायला म्हणून टोपलं भरून ठेवले, नेऊन टाकायचं टोपलं शेणाचं. उगायला पाऊस आता मस्त पाऊस झाला, अजून गरजायला लागले. आबाळ ते आहे बघा. घास काय आणला नाही, घास तोडून ठेवलाय. नऊ पेंड्या तोल्यात घासाच्या. आता असं घास रानात ती पाऊस असल्यामुळं आणता चाललं नाही, तसं आणली बैलगाडी. वासरं पण भिजले, असेच वासरं बाहेर बांधले, गाई बाहेर बांधले की पाऊस आला, त्यामुळे भिजले वासरं. म्हैस मागच राहिली, इली म्हैस पण म्हैसन वांटरू म्हैसन वांटरू मागच आहे.
पण नाही प्रत्येक भिजलो.
प्रतीक पण आज सुट्टी होती शाळेला. बघा वांटरून म्हैस आली. टाकतो शेणाच टोपलं, पुन्हा कुटी टाकायची. बैलाली कुटी शेणाच टोपलं मग टाकलं नेऊन उकंड्यावर टाकलं शेणाच टोपलं. हिऱ्याला कुटी टाकायची राहिली. बा बाकीची गायला ती टाकली, फक्त म्हशीला आणि हिऱ्याला राहिली, खिलरीला पण टाकली. बघा धूर कसा मस्त झालाय, शेडमध्ये धूर झालाय. चिलट असलेले बाहेर निघून जाते. तर दररोज धूर असते. गवऱ्या टाकल्या तर घातलेल्या गवऱ्या तर शेणाच्या त्या धूर चालू आहे. तर दोन चार तास जाते धूर, माश्या ते चावत नाही जनावराली. घेतो कुठे टाकून. पावसाळ्यात पावसाळ्याच्या दिवसात माश्या चिलट लय होते, तर गवतावरले चिलट समजा येतात, ते जनावर बसले की चावाय चालू करतात. दूर केला की चावत नाहीत काय नाही, जनावर शांत रोज करते. बघा असा दूर केला की त्याला डबा कापून त्यात गावऱ्या थोडं गोळी भरले खाली पेटवण्यासाठी. घ्यायची हिऱ्याला कुटी टाकून.
जनावर खाली समजा पाणी साचले, पाणी काय लगेच आटून जाते. समजा इकडलं पाणी इथं उकंडीत आले. चांगला निब्बर पाऊस होता मोठा. धानाला सुकालते, धानाला पाऊस लागत होता. मस्त झाला पाऊस, नंबर एक झाला धानाला. बघा भोपळ्याची येल सध्या वाळून जायला होता पाऊस पडल्यामुळं, तर फरक पडता येईल नसता, सुकालता चांगलाच. जमिनीला सध्या भरी पडल्या होत्या. पाणी साचले चौकलं पाणी आलं इथं. बघा पाणी जागच्या जागेवर आटून गेलं समजा. एवढा मोठा पाऊस असताना सध्या पाणी लगेच आटून गेलं. बघा समजा पाणीच वाहिलेलं होतं. बघा इथं सध्या किती पाणी साचलं होतं, लगेच लगेच आटून गेलं. कोरडं फक पडलं इथं. आणि जमिनीला भरी पडल्या होत्या. श्रावण महिन्यात चांगलं झालं, पावसानं चांगलं केलं, मस्त झालं धानाला. आणि धानाची पण भूक वाढलेली होती, सुकाल ते धानं. बघा समजा थोडं राहिले फक्त हे पाणी आता. इकडलं समजा पाणी आटून गेलं. काढायच्या धारा, ते धाराचा टाईम झालाय. मोठा पाऊस होता, साडेचार वाजता पाऊस आलता. अर्धा तास पडला, पुन्हा उघडलाय. आता आभाळ काही नाही. मस्त झालं धानाला. किती काढायचं धाडा. कसा वाटला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.